नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संतोष बारा सुर्वे, राहणार मुंडली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9975682905.
मोबाईल नंबर? मग तुम्ही तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटला ECOALA AGRO TECH या कंपनीचे औषध वापरले, काय वाटतंय रिझल्ट तुम्हाला?
हां, इकोला कंपनीचे भरपूर फायदे आहेत आणि रिझल्ट पण चांगले आहेत. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की ती सगळ्यांनी वापरावी.
तुमची ही लागवड किती तारखेची आहे?
लागवड 7 जूनची आहे.
7 जून.
हां.
आजपर्यंत किती कॅरेट माल गेला मार्केटला?
आजपर्यंत 1000 कॅरेट गेले.
बरं.
आणखी 1000 कॅरेट निघते.
निघतील. तुमचे रोपे किती आहेत?
रोपे 7,000 रुपये.
7,000. बरोबर. तुम्ही काय काय वापरलं तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटला ECOALA AGRO TECH या कंपनीचं?
इकोलाचे जुलवा गोल्ड, सायकॉन आणि मॅजेस्टिक आणि परत थ्री स्टार एक्सप्रेस, डायकॉन, कॅप्टाप.
बरं. आणि तुम्ही तुमच्या प्लॅस्टिक व्हायरससाठी काय काय वापरले औषध?
प्लास्टिक वाल्यासाठी डायकॉन, कॅप्टाप, रोको आणि इकोझाईम.
इकोफोर्स.
इकोफोर्स.
काय सुद्धा
काय वाटतंय रिझल्ट?
रिझल्ट चांगले आहेत, एक नंबर, एक नंबर रिझल्ट आहे.
बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
तरी शेतकऱ्यांना सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो की इकोला कंपनी प्रोडक्ट चांगले आहेत, ते सगळ्यांनी वापरावे.
धन्यवाद.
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 गोळीला निघतच नाही सगळं असं. 1000 कॅरेटला काहीच कमी पडत नाही. मोठं गेले 1000 आणि बारकं वेगळं बघा साहेब, म्हणजे 1300 कॅरेट गेलं जातं.
मार्केटवर.